नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. मी अजय पवार, कावेरी सीडसाठी धारूर तालुका प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. आज आपण आलेलो कांदेवाडी या गावात. आपण एक अ, शेतकऱ्याची भेट घेण्यासाठी आलो. सर, तुमचं परिचय करून द्या. नाव सांगा तुमचं.
मुंजाहारी नामदेव कांदे.
अ, गाव?
कांदेवाडी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस एकोणपन्नास त्रेसष्ट एकोणीस.
अ, तुम्ही ही कावेरीची कोणती व्हरायटी लावलेली?
ही बंपर लावली.
बंपर लावलेली ना. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, तुम्ही कावेरीची ही बंपर म्हणून कावेरी सीडनं एक नवीन व्हरायटी दिली ती. तुम्ही आताच्या कंडिशनमध्ये बघू शकता तुम्ही, हे बोंड वगैरे लागलेत एकदम खालच्या पांद्यापासून ते वरच्या पांद्यापर्यंत बघू शकता तुम्ही. बोंडाची साईज आहे. बोंड एक ते पाच पाकळ्याचे आहेत. ऐंशी ते नव्वद टक्के बोंड पाच पाकळ्याचे आहेत. तुम्ही हे समद प्लॉट बघू शकता, हे समद प्लॉट बघू शकता. यांनी लावलेले अंतर किती ठेवलेले काका तुम्ही हे?
साडेचार बाय दोन.
साडेचार बाय दोन. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतकऱ्यांनी साडेचार बाय दोन वर ही कावेरी सीड कंपनीची बंपर म्हणून व्हरायटी लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. इकडे आहे का दोन मिनिटं? तुम्ही हे समद प्लॉट बघू शकता. कोणतं पण झाड घ्या तुम्ही, इथून खालच्या पांद्यापासून इकडं बघा, हे पाते संख्या बघा तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, खालच्या पांदेपासून ते वरच्या पांदेपर्यंत बघू शकता तुम्ही. एकदम जवळजवळ असे फळपांदे लागलेले आहेत. आठ ते दहा दहा एका पांदीला अं, हे पाती संख्या असं आहे. तर काका, तुम्हाला ही व्हरायटी कशी वाटली?
चांगली वाटली.
दुसऱ्या व्हरायटीपैकी तुम्हाला हे काय वाटलं फरक त्याच्यात?
येगनाला येगनाला बळ कमी बळी पडते.
हा, इग्नाला कमी बळी पडती, जवळजवळ आहे आणि त्याचे बोंड बी मोठं आहे.
हा, कांड जवळ जवळ आहे, बोंड बी मोठं आहे, मोठं साईज आहे.
तुम्ही ह्या वर्षी एकच बॅग लावली होती ना?
हा.
तर शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतकऱ्यांनी ह्या वर्षी कावेरी सीडचं बंपर म्हणून एक अं, नवीन आलेली व्हरायटी लावली होती. बघू शकता तुम्ही. असंच तुम्ही पण अं, येणाऱ्या हंगामात अं, कावेरीचं बंपर लावून अं, जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर धन्यवाद.